Care Health Insurance Company Limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप. तुम्ही पाहताय CHAWADI NEWS dot com. राज्याच्या राजकारणात खळबळ;शरद पवारांच्या या आमदारानं दीड महिन्यातच केली राजीनाम्याची घोषणा. जाणून घेऊया या बातमीमध्ये सविस्तर. राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे आमदार उत्तम जानकर यांनी आमदारकीचा राजीनामा देण्याचा मोठा निर्णय घेतलाय. केंद्रीय निवडणूक आयोगाकडे ते आपला राजीनामा देणार आहे. विधानसभा निवडणुकीत माळशिरस मतदारसंघात घोळ झाल्याचा आरोप त्यांनी केला आहे. या मतदारसंघात बॅलेट पेपरवर फेरनिवडणूक घ्यावी या मागणीसाठी त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा देण्याचा निर्णय घेतला आहे. उत्तम जानकर हे राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे आमदार आहेत. ते माळशिरस विधानसभा मतदारसंघातून विजयी झाले आहे. मात्र ते विजयी जरी झाले असले तरी निसटत्या मताधिक्याने ते विधानसभेत पोहोचले. आपण एक लाखापेक्षा जास्त मतांनी विजयी होणार होतो हा विश्वास त्यांना होता. मतदानात घोळ झाल्याचा दावा त्यांनी केला आहे. त्यामुळे बॅलेट पेपरवर मतदान घ्यावे यासाठी निवडणूक आयोगाकडे आपण आपल्या आमदारकीचा राजीनामा देणार आहोत असं त्यांनी स्पष्ट सांगितलंय. एकंदरीतच या निर्णयामुळे आणि शरद पवारांच्या या आमदारानं दीड महिन्यातच राजीनाम्याची घोषणा केल्यामुळं राज्याच्या राजकारणात मात्र मोठ्या प्रमाणात खळबळ उडालेली आहे. धन्यवाद.